प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. वसंत मोरे, पुण्याची पसंत उडता वसंत असं ज्या व्यक्तीबद्दल आता विनोदाने म्हटलं जात आहे ते वसंत मोरे काल परवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करते झाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करायच्या आधी ते मनसेमध्ये, सगळ्यात आधी ते शिवसेनेमध्येच होते, त्याच्यानंतर ते मनसेमध्ये गेले, त्याच्यानंतर त्यांनी मनसेला सोडून दिल्याच्यानंतर कधी त्यांनी काँग्रेसच्या उंबरठ्यावरती गेले, कधी ते शरद पवार साहेबांच्या उंबरठ्यावर गेले आणि शेवटी कुठूनही धारा मिळाला नाही म्हणून त्यांना वंचितांच्या नेत्यांनी सहारा दिला, वंचितनं त्यांना मोठं केलं, वंचितनं त्यांना उमेदवारी दिली. एवढं करूनही वसंत मोरेचं मन काही एका ठिकाणी रमलं नाही आणि पुन्हा ते वसंत मोरे आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून मोकळे झाले. अर्थात वसंत मोरे यांनी कुठं जावं आणि कुठं जाऊ नये हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यांच्या राजकीय भूमिका त्यांना ठरवण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. परंतु वसंत मोरे यांचं अलीकडचं जे राजकारण पाहिलं तर मात्र मनाला चीड आणणारं राजकारण आहे. वंचित बहुजन आघाडी हा गरिबांचा पक्ष आहे, हा गोरगरिबांचा पक्ष आहे. धनधान्याची यांच्याकडं कोणत्या पद्धतीची निधी नाही, पैसा नाही, काही नाही. कार्यकर्त्यांच्या जीवावरती लढणारा हा एकमेव पक्ष महाराष्ट्रातला. ह्या पक्षाकडं वसंत मोरे गेले आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून, वंचितच्याच कार्यकर्त्यांकडून त्यांनी निधी उभा केला. ते QR code वगैरे टाकून स्कॅनिंग करायला त्यांनी सांगितलं, त्या माध्यमातून पैसा जमा केला. म्हणजे वसंत मोरेंकडे निवडणूक लढवायला पैसा नव्हता, त्यांनी वंचितच्या कार्यकर्त्यांकडून पैसा जमा करून निवडणूक लढवली. परंतु हेच वसंत मोरे वंचितला सोडून त्या टायमाला उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये गेले. अहो 100-150 गाड्यांचा ताफा घेऊन त्या मातोश्रीवरती गेले. हा पैसा आला कुठून?
वंचितमध्ये असताना यांच्याकडे पैसा नाही आणि शिवसेनेमध्ये जाताना मात्र यांच्याकडे मग आलिशान गाड्या येतात कुठून? हा एक संशोधनाचा विषय आहे. अर्थात त्यांनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वसंत मोरे यांनी कुठं जाऊ कुठं जाऊ, उलट वंचितमधून ते लवकर गेले याचे आभार वंचितच्या कार्यकर्त्यांनी मानले पाहिजे. वंचितला पोखरण्याआधी वसंत मोरे हा माणूस तिथून निघून गेला, याचे खरं म्हणजे तो वसंत मोरेचे आभारच मानले पाहिजे. परंतु आणखी एक मुद्दा असा आहे, या वसंत मोरेचं स्वागत करताना आमची बहीण सुषमा मोरेचं खणखणीत आणि दणदणीत स्वागत केलं. का? वंचितला सोडून गेले म्हणून. अरे ठीक आहे, वंचितला सोडून गेले, तुम्हाला आसुरी आनंद झाला असेल, आघोरी आनंद झाला असेल, मान्य आहे. राजकीय एका तुमच्या राजकीय विरोधक असणाऱ्या पक्षातून एक कार्यकर्ता, एक नेता तुमच्या पक्षाकडे आला, तुम्हाला आनंद होणं साहजिक आहे. परंतु हा जो वसंत मोरे आहे, हे पुण्यामध्ये जर निवडणुकीला उभे राहिले नसते तर कदाचित त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार निवडून आला असता, ते धंगेकर निवडून आले असते, रवींद्र धंगेकर. आणि काल परवा जे संजय राऊत यांनी जे विधान केलं वसंत मोरेंबद्दल की वसंत मोरे हे फक्त निवडणूक लढवण्यासाठी वंचितकडे गेले होते, या विधानातून आम्ही काय बोध घ्यावा? सुषमाताईंनी जे दणदणीत आणि खणखणीत स्वागत केलं त्यातून आम्ही काय बोध घ्यावा की वसंत मोरेंना फक्त काँग्रेसचा उमेदवार पाडण्यासाठी वंचितकडे पाठवलं होतं का? हा यातून निघणारा स्पष्ट अर्थ आहे. अर्थात त्यांचं त्यांना राजकारण लखलाभ असो काही असो, परंतु ज्या पद्धतीनं वसंत मोरे यांनी वंचितमधून बाहेर पडल्याच्या नंतर प्रतिक्रिया दिली की मला वंचितच्या कार्यकर्त्यांनी स्वीकारलं नाही, ही गंभीर प्रतिक्रिया आहे. आणि वसंत मोरेंना नक्कीच आता वंचितचे कार्यकर्तेच नव्हे तर या वसंत मोरे यांनी कुठूनही निवडणूक लढवली, विधानसभेची म्हणा, कुठल्याही लोकसभा असो, विधानसभा, महानगरपालिकेची कोणतीही निवडणूक लढवली तरी वसंत मोरेंना आंबेडकरी मतं मिळणार नाही, आंबेडकरवाद्यांची मतं मिळणार नाही, एवढं मात्र त्या माणसानं स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून ते विधान करून ते स्वतःच्या पायावरती त्यांनी कुऱ्हाड मारून घेतली असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि ज्या पद्धतीनं म्हणजे महाराष्ट्रातून बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया मी पाहतो, वसंत मोरेंना ट्रोलिंग करताना जे ट्रोल करण्यात येते किंवा वसंत मोरेंच्या विरोधात ज्या प्रतिक्रिया यायला लागल्या त्या प्रतिक्रियावरून महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता चिडलेली आहे. आणि ह्या प्रतिक्रियांमधून त्यांनी एक सूर मात्र आलेला आहे की वसंत मोरेंना कोणत्याही निवडणुकीत उभं राहू द्या, कुठेही उभं राहू द्या, कोणत्याही मतदारसंघातून उभं राहू द्या, आम्ही मतदान करणार नाही, आंबेडकरी मतं वसंत मोरेंना पडणार नाही असं लोकांचं म्हणणं आहे. लोक चिडलेले आहे, लोक प्रचंड संतापलेले आहे.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.